नमस्कार, मी आर्या Vikas Raut. तर आज आम्ही आलो शैलेश काकांच्या गावाला, वाक अ, गाव वाकण, डिस्ट्रिक्ट पोलादपूर, कोल्हापूर. तर आज आम्ही आम- आज आम्ही आलो आहे को क- शैलेश काकांच्या गावाला. तर तुम्ही इथं बघू शकता, तो जो कॉर्नर सगळ्यात मोठा तुम्हाला जो माउंटेन दिसतोय ना, तो आहे प्रतापगड. आणि जी तुम्हाला खालती नदी दिसते, ज्या नदीचा तुम्हाला आवाज येतोय, ती नदी आहे सावित्री. आणि तुम्ही सा- अ, बघू शकता चारी साईडला झाडच झाड आहेत आणि पावसा पाऊस पडल्यामुळे इथे हिरवळ झाली आहे. तर थोड्या वेळाने आम्ही धबधब्यावरती पण जाणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकतात इथे सगळ्यात झाडाझुडांमध्ये तुम्हाला एक मंदिर दिसत असेल, तिथे सुद्धा आम्ही जाणार आहोत. पण अ, पण आम्ही पहिला आता नाश्ता करून पहिला आम्ही धबधब्यावर जाणार आहोत. चला तर पुढची मजा पुढे घेऊया.
आले वाय बघ मामा. पकड पकड पकड, कुठे कुठे नको. हा तिथे पण ये. चल आता इकडे खाली जाऊ. ये ये इकडे ये. उडी मार, जम्प. हे काय आहे गुल्लू? हे काय लावलं? काय लावलं?
हे कुठलं झाड आहे?
हळद.
हळद.
हा चला.
रेड वाला आपण कंटिन्यू कर.
केलं.
बेबी, हे काय? हा.
हा थांबा, आलो.
गाडी आली.
इथे हळद कुठे येते?
ही काय ही? अरबी दाखव. ही हळद त्याच्या खाली हे असतात.
हो चला. हे काय?
ये मी इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत, ती बघूया कुठली कुठली आहेत. तर इथे लावलं आहे वांगीचं झाड, तिथे तुम्ही पाहू शकता आंब्याचं झाड, पण तिथे हळदी सुद्धा लावली आहे आणि त्याच्यासोबत आळूचंही झाड लावले आहे, डाळिंब, काजू आणि इथे खूप प्रकारची इथे झाडं आहेत.
हे बघा, हे डाळिंबाचं झाड समोरच. अरे
आणि ही झाडं पूर्ण हिरवळ आहेत आणि तुम्हाला कुठेच इथे हिरवळ नाही असं कुठेच नाही दिसणार. आणि चारी साईडला हिरवळ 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 आणि इथे येऊन मला खूप आवडलं.
दाखव ना दीदीला डाळिंबाचं झाड दाखव. डाळिंब कुठे आहे?
आता पावसातच भिजायचे. ना? कसं बोलतो रे? नीट बोलतोस.
नमस्कार मित्रांनो, मी Vikas Mukund Raut. आज आपण आपला मित्र शैलेश आहिरे यांच्या गावाला फिरायला आलेलो आहे आणि निसर्गाचा सौंदर्याचा मोठा आस्वाद घेत आहोत. आतापर्यंत आपण डोंगर वाटा चढून पाय वाटा चढून आलेलो आहोत आणि आता आपण इथे आलो पोलादपूरमधील मोरझोत धबधबा बघायला. ह्या धबधब्याचं खास वैशिष्ट्य असं आहे की हा पाहू शकता तुम्ही, हा मोरझोत धबधबा जरा दाखवा इथून वरपर्यंत हा संपूर्ण. आणि या या धबधब्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा धबधबा जेव्हा ओसंडून वाहतो मोठ्या प्रमाणात, त्या टायमाला या धबधब्याचा जो पाणी भरतो तो पूर्ण मोराच्या पिसासारखं असतं, त्याच्यामुळे याला मोरझोत धबधबा हे नाव दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता यातली माणसं किती लहान लहान दिसत आहेत आणि याची उंची किती आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर या दीडशे ते दोनशे फूट उंच हा धबधबा आहे. आणि जर तुम्हाला निसर्गावरती प्रेम आहे, तुम्हाला जर धबधब्याची आवड आहे, पावसाळ्यात पर्यटक म्हणून तुम्हाला जर कुठे यायचं असेल तर या मोरझोत धबधब्याला तुम्ही नक्की या, याला तुम्ही भेट द्या, तुम्ही नक्की खुश व्हाल, नक्की आनंदित व्हाल. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, पोलादपूरमधील मोरझोत धबधबा हा धबधबा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. आपण पाहू शकता इथे व्हिडिओ करायला पण लोक येत आहेत. हे बघा, हे सर्व इथं बघितले आपण तर माणसं किती छोटी छोटी आहेत आणि त्या हिशोबाने ह्या धबधब्याची उंची पहा. हा धबधबा. चला तर मग आपण सुद्धा याच्यात पाण्याची मजा घेऊया.
परत नंतर खाली घे. आता
आता आम्ही आलो आहे मोरजोतच्या धबधब्यावर. तुम्ही पाहू शकता किती मोठा ब- धबधबा हा आहे आणि आम्ही इथे खूप एन्जॉय करतोय. इथे ना तुम्ही जिथे बघता तिथे पाणी आहे. त्या टोकापासून त्या टोकापासून तुम्हाला पाणी दिसतंय. आणि अं, तुम्हाला
ये इकडे.
इथे आमची अं, माझी काकांची फॅमिली, आमची फॅमिली, ही दो सगळ्यांची फॅमिली मिळून आता आम्ही इथे आलो आहे. तुम्ही पाण्यापासून तुम्ही बघू शकता, तो वरतून पावसाचं पाणी एवढं मोठं पडतंय, इथे पूर्ण नदी भरली आहे. आणि आणि मला इथे यायला जाम आवडतं.
दूर गेली दूर.
काका
हिला घेऊन जाऊ.
मम्मी जाऊ.
तू येतो प्रियंका? तू ये.
बाबा भिजा गेला.
नमस्कार, आता आम्ही धबधब्यावरून आलो आहे. खूप मजा केली तिकडे, जाम मज्जा आली. आम्ही तिकडे वेगळ्या वेगळ्या प- पाण्यात खेळलो, परत धबधब्याच्या वरती गेलो, तर आम्हाला खूप अ, आनंद झाला. तर आता आम्ही उमाठा या गावात आलो आहे आणि तिथे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचे तानाजी ह्यांचे ह्यांचे ह्यांच्या पुतळ्याचे पुतळ्या पुतळ्याच्या इथे आम्ही आलो आहे पाया पडायला. तर अ, बघूया कसं आहे ते आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, स्वराज्य निर्माण केलं तेव्हा अ, तेव्हा अ, सिंह मीन्स तानाजी मालुसरे ह्यांचं खूप मोठं वरदान हे होतं, योगदान होतं. तर आता आपण बघूया पाया कसं आहे ते मूर्ती आणि बघूया ते पाया पडायला. आणि या सगळ्या अ, या सगळ्या मावळ्यांमुळेच आपण या स्व- स्वराज्यात श्वास घेत आहोत.
हे बघा, इथं पण लिहिलंय, गड आला पण सिंह.
तिकडून सर मला घ्या.
कोंढाणा या किल्ल्याची लढाई आपण जिंकलो तेव्हा तानी तानाजी मालुसरेंना वीरमरण आले. ते तेव्हा शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी हे वाक्य बोलले की गड आला पण सिंह गेला. आज पवित्र भूमीत आम आम्हाला पाय पाया पडायला भेटलं, हेच आमचं मो मोठं आहे. नमस्कार, मी आर्या Vikas Raut. आता तुमच्यासमोर मी परत आली आहे. तर आता आम्ही दोन दिवस इथे काढलेले आहेत कोलादपूरमध्ये. तर तुम्ही पाहू शकता आम्ही या दोन दिवस एवढी एन्जॉयमेंट केली आहे. इथे तुम्ही इथे तुम्ही आला ना तुमचं मन एकदम शांत राहील. तुम जर तुम्हाला स्ट्रेस असेल तर तो पण तुमचा जाईल. तुम्ही इथे रेस्ट करू पण शकता, एवढी चांगली जागा आहे ही. आणि तुम्ही बघू शकता तिथे दूर दूर दूरपासून तुम्हाला थंड हवाच भेटणार. जसं गरम होतं एक आपला आता थांबण्यामध्येच बघा आपल्याला एवढं गरम होतं, तर इथे तुम्हाला एक एक मिनटं सुद्धा नाही वाटणार की असं गरम होतंय. आणि आता तुम्ही पाहू शकतात आता आम्ही दोन दिवस इथे राहायला आलेलो. तर आम्ही आमच्या शैलेश काकांच्या घरी, म्हणजे ते घर हे एवढं मोठं घर आहे ना, खूप मोठं आहे, जिथे तुम्ही मीन्स फॅमिली ग्रुपमध्ये राहूच शकतात.
आल्यापासून
आणि मला इथे येऊन खूप आनंद वाटला.
फोनला रेंज नाही आहे.
आणि रेंजमुळे तर फोन काही यूज करता नाही येत. मी बाबांचा फोन कधी कधी घ्यायची, पण तो तर आता पण इथे ना टी व्ही आहे, तर टी व्ही नाही आहे तर काय करणार आपण? निसर्ग आणि आपण ह्याच्यातच मस्त मजा आहे. आणि ह्याच्यामुळेच खेळता येतं, धावता येतं. फक्त इंटरनेट आणि टी व्ही शिवाय काय नाही आलोय.
दिवस आम्ही इथे जेव्हापासून निसर्गाची हवा सुद्धा घेतली.
तेव्हापासून इथे रिमझिम पाऊस पडतोच आहे. आणि त्या त्या नदीत पण आम्ही ह्या पावसात सुद्धा आम्ही भिजलोय आणि आम्हाला एवढं मस्त वाटलंय पावसात भिजून. सिटीकडचा पाऊस आणि गावचा पाऊस ह्याच्यातली वेगळी मज्जाच वेगळी. आणि आणि दोन दिवस शैलेश काकांनी आम्हाला इथे आणलेलं मोरजोच्या धबधब्यावर. ती धबधब्याची मज्जा तर वेगळीच होती. आणि आम्ही सावित्री नदीत सुद्धा आंघोळ करायला गेलेलो, ते पण वाहत्या पाण्यात. ती वेग मज्जा तर एकदमच वेगळी होती. आणि एवढा चांगला एक्सपिरियन्स मी ना एवढा म्हणजे जेव्हा जेव्हा पण मी गेली आहे ना असं वाहत्या पाण्यात, वाहत्या पाण्यात तर मी कधी गेली नाहीये, बट ह्या पाण्याची मज्जा, सावित्री पाण्याची मज्जा तर वेगळीच आहे. आणि ह्या पाण्यात येऊन मला खूप मस्त वाटलं. आणि हा रिमझिम पाऊस तर मला एवढा आवडतो ना, तर काय सांगू तुम्हाला. आता दुपारी आम्ही परत निघणार आहोत ठाण्याला जायला. तर हा मस्त रिमझिम पाऊस आणि निसर्गाची निसर्ग आणि निसर्गाची हवा सुद्धा आम्ही खूप मिस करणार आहे. आणि हा मी पुन्हा पुन्हा इथे येत राहणार, कारण की मला ही प्लेस खूप आवडली. म्हणजे सारी साईडला एवढी हिरवळ आहे ना की आता मी ना एक वर्ष सुद्धा इथे थांबू शकते, एवढं मला चांगलं वाटलं. तुमचं काय मत आहे? तुम्हाला कसं वाटलं?
आता आपण पहिल्यांदाच शैलेशच्या गावाला आलो होतो, त्याच्यामुळे त्याची मजाच वेगळी होती.
हा
आणि निसर्गामध्ये यायला तर मला नेहमी आवडतं, तुला माहितीच आहे.
हो
हे झाडं झाली, डोंगर झाला, नदी झाली, धबधबा झाला, ह्याची जी मजा आहे ना ही आपल्या शहरी भागात नाही आहे.
नाही, ही मज्जाच वेगळी.
त्याच्यामुळे जरी पावसाळा असेल, हा म्हणजे जर पावसाळा असेल तर पावसाळ्यामध्ये आहे ना ही मजा घेणं गरजेचं आहे. तर आयुष्य आहे ना कधी कोणाचं फिक्स नाही आहे, आयुष्याची कधी कोणाची गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे कसं जेवढा जीवन जगता येईल तेवढं जगून घ्यायचं आणि जेवढी निसर्गाची मजा घेता येईल. आता हा पाऊस, हा मस्तपैकी सौंदर्य निसर्गाचं, बघ चारीकडे डोंगर आहे आणि आता पावसामुळे सगळे डोंगर धुक्याने सगळे आच्छादले गेलेले आहेत, त्याच्यामुळे दिसत नाहीये. आणि हिरवीगार झाडं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की इथे मोबाईलला रेंज नाही आहे, त्याच्यामुळे आपण दिवसभर टी व्हीला बघत असतो, हा व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरती पूर्ण दिवस जातो.
हो, त्याच्यामुळे आपला टाइम जातोय,
त्याऐवजी आज आपण डोंगरामध्ये फिरतोय. हेच जर आपण घरी असतो तर आता आपण कुठे असतो, घरामध्ये बसून तू एक साईडला मोबाईल घेत असता, मी एक साईडला मोबाईल घेत असतो.
फोन किंवा टीव्ही.
तर ही जी मजा आहे ना ती एकदम अनोखी. आणि शैलेशच्याकडे यायला आम्हाला भेटलं पोलादपूरला, ही मोठी गोष्ट आहे त्या हिशोबाने. तर पुढच्या वर्षी आपण परत एकदा येऊया.
बाबा चला ना परत निसर्गाची मजा घेऊया.
मग चल एकदा शेवटचा आपण पूर्ण डोंगराला एक फेरफटका मारून घेऊ, मग नदीवरती जाऊया खाली.
हो चला. हो हो ठीक आहे, मस्त.
चालेल चल.
हो, फोटो काढा आमचा. आरपी दे, आरपी. हो वहिनी इकडे या. या, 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 इकडे काढा.